Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita बसस्थानक हे विट्याची शान होते. प्रशस्त जागा व परिसरातील असणारी मोठी झाडी ही विट्याचे सौंदर्य होते. संध्याकाळ झाली की बसस्थानक आवारातील पक्ष्यांचा किलबिलाट सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. इथं येणारा प्रत्येक प्रवासी बसस्थानकावरील ही आठवण मनात साठवत होता. बसस्थानकाच्या बाहेर येताच तटबंदीला लागून रिक्षा थांबा असल्याने प्रवाशांना ताबडतोब आपल्या इच्छित स्थळी जाता येत होते. पण आता नूतनीकरणाच्या नावाखाली इथली हिरवीगार झाडं तोडण्यात आल्याने परिसर भकास वाटत आहे. तोडलेल्या झाडावरील अनेक पक्ष्यांचे घरच उद्ध्वस्त झाले आहे. तसेच रिक्षावाल्यांचाही व्यवसाय धोक्यात आला आहे. अनेक वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या रिक्षावाल्यांना परत इथंच जागा मिळणार का ही भीती सतावत आहे. बसस्थानक प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे अजूनही बसस्थानक आवारात खाजगी गाड्यांचा सुळसुळाट होत आहे. अगोदरच नूतनीकरणामुळे बसस्थानक इमारत पाडल्याने अत्यंत तोकड्या जागेत बसेसची वाहतूक सुरू असताना खाजगी गाड्यांमुळे प्रचंड अडचण होत आहे. यावर कुठल्याही अधिकाऱ्याचे लक्ष नाही. आगार प्रमुखांच्या आशीर्वादाने बसस्थानकाबाहेर खाजगी ट्रॅव्हल्स बिनधास्त भरून जात असताना एसटीकडे प्रवासी हळूहळू पाठ फिरवीत आहे. खाजगी ट्रॅव्हलची सवय झालेला हा प्रवासी परत नूतनीकरण केलेल्या बसस्थानकातील एसटीकडे कसा वळणार हा खरा प्रश्न आहे. आता तोडलेली झाडं परत लावणार का हाही खरा प्रश्न आहे. एसटी प्रशासनामध्ये कुणालाच कुणाचं देणं घेणं नाही. प्रवासी हा एसटीचा देव आहे, पण प्रवाशांनाच लाथाडलं जात आहे. स्वच्छ पिण्याच्या पाण्याची तात्पुरती सोय करणे गरजेचे आहे. महिला शौचालयामध्ये प्रवासी महिलांकडूनच पैसे घेतले जात आहेत. ज्या प्रवाशांच्या जीवावर एसटी चालते त्यांची मोफत सोय करणे बंधनकारक असताना पैसे का घेतात हे समजत नाही. नूतनीकरणाच्या नावाखाली अनेक बस ऐनवेळी रद्द करतात. त्यामुळे अनेक प्रवासी हे आमदार सुहास बाबर यांना भेटणार असल्याची चर्चाही होत आहे. नूतनीकरण जरी होत असले तरी त्याच जागेत खाजगी गाड्यांना प्रवेशबंदी, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय आणि बसेसचे टाइम टेबल व्यवस्थित ठेवले तरच एसटीवरचा प्रवाशांचा विश्वास राहणार आहे. अन्यथा ज्या प्रवाशांच्या जीवावर एसटी अधिकारी पगार घेतात ती एसटीच धोक्यात आल्यावर यांचे काय होणार हाच खरा प्रश्न आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.